स्वागत आहे बघा. या अगोदर राजधानीचा raigad killa पाहिला असेल नसेल पाहिला तर राजधानी रायगडाची प्रत्यक्ष ओळख आणि भेट. तुम्ही रोपवे प्रोजेक्टने वरती आलात, 5 मिनिटात बसून गडावरती आलात. पायऱ्याने आला असता 2000 पायऱ्या, 1.5 ते 2 तास पायी येण्यासाठी गडावर लागतं. ते गडाची पुढची बाजू होळीचा माळ बाजारपेठेत नंतर आपण जाणार आहोत, ती आहे गडाची पुढची बाजू, ही गडाची मागची बाजू बघा. गडाचा हा पूर्ण परिसर हा 1200 एकर किल्ला आहे. 1200 एकराचं क्षेत्रफळ आहे. पूर्ण गड बघण्यासाठी 3 दिवस लागतात बघा. त्यामध्ये 350 बिल्डिंग्स आहेत, 11 तलाव आणि 84 मोठे पाण्याचे हौद आहेत बघा. त्यातला अति महत्वाचा बाल्ली किल्ला माझ्यासोबत आपण तासाभरामध्ये पाहू शकता. याला महत्वाचा बाल्ली किल्ला म्हटलं जातं बघा. गडाची उंची समुद्र सपाटीपासून 2851 फूट आहे. गाडी पार्किंग केली तिथून इथपर्यंत गडाची उंची 1375 फूट. आणि ह्या पूर्वी रायरी नावाने ओळखला डोंगर जावळीचे चंद्रराव मोरे आदिलशहाचे सरदार यांच्याकडून राजांनी 15 मे 1656 ला हा रायरीचा डोंगर जिंकला. त्याच्या अगोदर जावळीच्या मोरेने छत्रपती शिवरायांनी प्रेमाने पत्रवलं होतं की जावळीचे मोरे तुम्ही आपल्या स्वराज्यामध्ये सामील व्हा. जावळीच्या मोरेने छत्रपती शिवरायांना युद्धाचं चॅलेंज केलं. राजांनी 145 निवडक सैनिक जावळी खोऱ्यावर आक्रमणासाठी पाठवले. प्रतापगड महाबळेश्वर पाहिले असं नसेल पाहिलं, प्रतापगडाच्या पायथ्यापासून तर रायगडाच्या उत्तरेला पाठचा भूभाग नंतर ते आपल्याला दाखवण्यात येईल. तर या भूभागाला इतिहासामध्ये जावळीचं खोरं म्हटलं जातं बघा. जावळी खोऱ्यात चंद्रराव मोरे यांचा चुलत भाऊ हनुमंतराव मोरे यांचा वध जावळी खोऱ्यात झाला आणि चंद्रराव मोरे राजांना राजधानी रायगडावरती शरण आला. ज्यावेळी हा डोंगर जिंकला त्यावेळी राजांसोबत होते मोरोपंत पिंगळे मंत्रिमंडळ. मोरोपंत पिंगळे आणि राजे गडाचे पायथ्याशी आले तेव्हा राजांच्या तोंडून उद्गार वाक्य आले, ते म्हणजे असे की राजा खासा जाहुनी पाहता गड बहुत चकोट, चौतर्फा हा गडाचे कडे तासल्याप्रमाणे गाव दीडगाव उंच, प्रजन्य काळी कधी कड्यावर गवत उगवत नाही, धोंडा तासीव एकच आहे. दौलत बाधा पृथ्वीवरती चखोटगड खरा परंतु उंचीने तोडका, दौलत बाधेच्या दशगुणी उंच ऐसे देखोने राजे संतृप्त झाले आणि बोलले तख्तास जागा हाच गड करावा. तख्त म्हणजे राजधानीसाठी राजांनी रायगडाची निवड केली. पहिली राजधानी राजगड पुणे जिल्ह्यात वेल्हा तालुक्यात, दुसरी राजधानी हे रायगड. आणि आता आपण जे गेटमध्ये एंट्री केली हा मेना दरवाजा, मेन दरवाजा नाही, मेन दरवाजा पायी येताना पाहायला मिळतो, त्याचं नाव महादरवाजा. पूर्वीच्या काळात मेना आणि पालखी हे दोन प्रकार राहायचे. मेना कवर, पालखी ओपन. मेना म्हणजे राजांच्या राण्या किंवा राजघराण्यातील स्त्रिया संध्याकाळच्या वेळी मेन्यात बसून गडाच्या पुढच्या बाजूला बालकनी नंतर आपल्या दाखवणे तिकडे राण्या बसायला जायच्या, म्हणून इतिहासात मेना दरवाजा. या दरवाजेपासून सरळ ही आडवी गेली भिंती असते बघा सरळ, हे राण्यांचे महाल आहेत. छत्रपती शिवरायांना 8 राण्या होत्या, 8 गडावर 6 राहायच्या. सईबाई राजगडावर पुण्यामध्ये आणि पुतळाबाई गडाच्या खाली पाचाडगाव लागलं बघा, तिथे राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांच्या सेवेला खाली पुतळाबाई राहायचे. सर्व राण्यांची नावं सांगतो. सईबाई सोयराबाई, काशीबाई सकवारबाई, लक्ष्मीबाई गुणवंतबाई, पुतळाबाई आणि सगुणाबाई. स्वराज्यामध्ये सैनिक कमी होते, स्वैरसंबंध वाढावा म्हणून राजांनी नामावंत सरदारांच्या मुलींशी लग्न केले. त्या काळातले हे पॉलिटिकल राजकारण. आज जेवढे आपण गडावर या इमारती पाहतोय, यांच्यावर छतावरती वरतून लाकडं आणि त्याच्यावर मातीची कौलं. 10 मे 1818 ला इंग्रजांचे दोन अधिकारी, त्यांचे नाव आहेत मेजर हॉल आणि कर्नल पोर्थल. गडाच्या खाली दक्षिणे बाजूला एक डोंगर आहे, त्या डोंगराचं नाव पोटल्याचा डोंगर. तिथून तोफेचा मारा केला तेव्हा रायगड 11 ते 12 दिवस इमारती गडावरच्या त्या काळात जळत होत्या बघा. आता भिंतींचे अवशेष चौथरे पाहायला मिळतात. त्या काळात गडावरच्या हे टोटल इमारती बांधण्यासाठी 14 वर्ष लागली. ज्यांनी गड बांधला ते इंजिनियरचं नाव हिरोजी इंदुलकर. त्यांची माहिती पुढे सांगण्यात येईल. आता आपण एक राणीमाल आतमध्ये जाऊन पाहूया. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. जय भवानी,
जय शिवाजी.